नमस्कार. नवीन वर्षाची नवीन सुरुवात, नवीन वर्षाचा पहिला सण संक्रांत. चला तर बनवूया भोगीची भाजी, पारंपरिक चालत आलेली भाजी. लागणारं साहित्य: बटाटा, हरभरा, अर्धा तास भिजवलेले शेंगदाणे, गाजर, टमाटर, पावटा, वांगी, वटाणा, शेंग. वाटण्यासाठी साहित्य: एक पाकळी लसूण, 1 इंच आलं, थोडंसं खोबरं, 2 चमचे तीळ, कोथिंबीर, अर्धी वाटी शेंगदाणे. बारीक करून घेते. बारीक करून घेते. आलं, लसूण आणि कोथिंबीर, खोबरं एकसारखं वाटण करून घेते. तेल टाकते 2 चमचे. आता वाटण परतून घेते. आहे त्यात घरगुती मसाला टाकलेला आहे, मिरचीची पूड आणि मीठ, कांदा मसाला, पाणी टाकून घेते. मसाल्याचा एक जीव होतो. त्याच्या शेंगा, बटाटा, वांगी, पावटा, वटाणा, हरभरा आणि भिजवलेले शेंगदाणे. भाजी छान मिक्स झालेली आहे. शेंगदाण्याचा कूट टाकते. भाजीत 1 ग्लास पाणी टाकते. भाजी 20 मिनिटं शिजू द्यायची. भाजी छान अशी शिजलेली आहे. भाजलेले तीळ वरून टाकते. छान चवही येते आणि पौष्टिक असते.
भोगीची भाजी तयार झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.